काय झालं?
हो, मी फोटो दिसता. తర్వాత ఉన్నా దాంట్లో.
अरे पण ह्याला काय झालं?
తర్వాత చూడు.
नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपली दापोली ही पर्यटन स्थळांनी भरभरलेली आहे. इकडे खूप सारे बीचेस आहेत, इथे खूप सारे पर्यटन स्थळं आहेत. तर अशाच एका पर्यटन स्थळी मी आलेली आहे, ते म्हणजे दापोली बुरोंडीमध्ये परशुराम भूमीच्या इकडे. तर आजचा व्लॉग असणार आहे परशुराम भूमीचा. तर तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये पुढेपर्यंत बघत राहा आणि कमेंट सेक्शनमध्ये कळवा तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्लॉग बघायचे. तर चला आपण पाहूया परशुराम भूमी.
ते दादा तिकडून इथंच यायचं होतं, हेच आहे ते.
చిన్ను.
काय झालं?
हो, मी फोटो दिसता. తర్వాత ఉన్నా దాంట్లో.
अरे पण ह्याला काय झालं?
తర్వాత చూడు. ఏటు బగ్గ.
ती मूर्ती आली पाहिजे इथून काढ.
तर जसं की आपण बघताय, तुम्ही आता पूर्ण आजूबाजूने परशुराम भूमी बघितली. इकडे खाली जे आहे ना पूर्ण बुरोंडी गाव आहे आणि त्या साईडला लाडघरचा समुद्र देखील आहे. तर हे पूर्ण मधल्यामध्ये अशी परशुराम भूमी आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत आणि तुम्हाला आतला व्ह्यू देखील मी दाखवणार आहे.
आपला फोटो काढलास का? बाहेर उभे राहून फोटो घे ना.
तर बघू शकता, खूप छान अशी parshuram bhoomi आहे आणि इथे आवाज आपला इको होतो, कारण इथे आपल्या मंदिरामध्ये पूर्ण शांतता ठेवायची असते. तर बघितले तुम्ही पूर्ण पृथ्वीवरती आणि वरती पूर्ण मोठी अशी परशुरामाची मूर्ती आहे. गरम आहे इथं.
अर्णव, अन्नी, चल बेटा.
तर जसं की आपण आत्ता अशा प्रकारे बघितलेलं आहे, दापोलीतलं हे प्रेक्षणीय स्थळ खूप सुंदर आहे, शांत आहे आणि ते खूप पर्यटन लोक येतात, जेणेकरून इथे शांतता मिळावी, परशुरामाचं मंदिर बघावं, आनंद घ्यावा, यासाठी इथे सगळी लोकं येतात. तर ही परशुरामाची भूमी तुम्हाला कशी वाटली मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता प्रेम करता हेच प्रेम पुढे देखील राहू द्या. धन्यवाद. Bye bye.